हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लवकर एक छोटीशी जाहिरात पाहूया. ही आहे श्री समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ आष्टी, रजिस्टर नंबर F33, कार्यालय लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, आष्टी शेत, जिल्हा वर्धा 442202 यांना पाहिजेत. आता काय पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. एक नंबर दिलेला आहे की माननीय उपसंचालक म्हणजे शिक्षण उपसंचालक नागपूर यांचे पत्र क्रमांक. ओके, हा पत्र क्रमांक दिलेला आहे 4/10/2024चा. दुसरा पॉईंट आहे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यांचे पत्र क्रमांक, जिल्हा परिषद वर्धा. ओके, हा पत्र क्रमांक दिलेला आहे. आणि दिनांक 27/9/24 नुसार वरील दोन्ही पत्रांच्या अनुषंगाने दिलेल्या परवानगीनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरणे आहे. या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे असं त्यांनी लिहिलेलं आहे. ओके, बघा तुम्हाला दिसेलच. पदाचे पदनाम दिलेले आहे की या ठिकाणी कनिष्ठ लिपिकाचं विद्यालयीन पद आहे. ओके, एक पद आहे 100% अनुदानित. HSC पदवीधर, संगणकाचे ज्ञान, MSc IT, इंग्रजी टंकलेखन, मराठी टंकलेखन. म्हणजे काय, 12वी पाहिजे, नसेल तर पदवीधर पाहिजे, परंतु त्याला संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. म्हणजे MSc IT त्याला करता आलं पाहिजे किंवा MSc IT त्याला ज्ञान असायला पाहिजे. सोबतच इंग्लिश टायपिंग, त्याला इंग्रजी टंकलेखन म्हणतो, 30-40 म्हणजे त्याला 30-40 करता यायला पाहिजे. मराठी टंकलेखन त्याला 30-40 किंवा 30-40चं ज्ञान असायला पाहिजे, 30 words per minute, 40 words per minute. पद हे खुला प्रवर्गातील येते. आता हे या ठिकाणी जी माहिती देत आहोत आपण, हे सर्वांसाठी आहे, सर्व पदांसाठी. ओके, नंतर जे आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं दुसरं पद आहे ते विद्यालयांसाठी, यासाठी सुद्धा एक पद आहे, 100% अनुदानित आहे. 12वी विज्ञान किंवा BSc पाहिजे. 12वी विज्ञान म्हणजे 12वी सायन्स किंवा जर 12वी सायन्स असलं तर BSc पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तिसरं जे आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे हे ज्युनियर कॉलेजसाठी पद आहे. ओके, हे सुद्धा इथे दोन पदे आहेत, परंतु हे 20% अनुदानित आहेत. या ठिकाणी 20%वर ज्युनियर कॉलेजसाठी दोन पदे आहेत. 12वी सायन्स किंवा BSc पाहिजे. आणि चौथं जे पद आहे ते प्रसूतीकालीन रजा कालावधीसाठी, म्हणजे एखादी व्यक्ती जर प्रसूतीकालीन म्हणजे रजेसाठी जर पात्र असेल किंवा ती रजेवर गेली असेल तर त्यासाठी 6वी ते 8वीकरिता शिक्षक पाहिजे विद्यालय व महिलाकरिता. म्हणजे त्या ठिकाणी महिला जे प्रसूतीसाठी गेली असेल तर त्या ठिकाणी रिप्लेसमेंट ती महिलाच करेल आणि वर्ग तो 6वी ते 8वीसाठी. एक पद आहे इंग्रजी विषयासाठी, 100% अनुदानित आहे, त्यानुसार त्यांना वेतन दिलं जाईल. BA D.Ed असं त्यांनी मागितलं, BA D.Ed किंवा BA B.Ed असायला पाहिजे ते, परंतु या ठिकाणी 6वी ते 8वीसाठी दोन्ही ठिकाणी D.Ed दिलेला आहे. ओके, पहिले एक ठिकाणी B.Ed पण चालू शकते. ओके, तर या ठिकाणी आता आपण पाहूया अनुशेष काय? खुला प्रवर्गासाठी एक पद आहे, अनुसूचित जाती किंवा जमातीसाठी एक पद आहे, विमुक्त जाती किंवा भटक्यासाठी असेल. ओके, म्हणजे विमुक्त जाती किंवा भटक्या जमातीसाठी ब, क, ड यातून एक पद. ओके, विमुक्त जाती ब, विमुक्त जाती क, विमुक्त जाती ड असं असेल. आणि सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी किंवा आर्थिक दुर्बल घटकासाठी एक पद आहे. ओके, या दोन मिळून. आणि रिक्त पदे जे आहे उपलब्धतेनुसार अनुशेषाने भरण्यात येईल असं त्यांनी नमूद केलं आहे या ठिकाणी. समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ आष्टी शहीदद्वारा संचालित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वरीलप्रमाणे रिक्त जागा भरावायच्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आष्टी शहीद, जिल्हा वर्धा येथे आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे घेऊन व त्यांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1 ते 4 पदाचे वेतन शासकीय नियमानुसार देण्यात येईल. ओके, आष्टी शहीद ते सचिव, अध्यक्ष आणि सचिव जे आहे यांच्या स्वाक्षरीनिशी ही जाहिरात आलेली आहे. तुम्ही ही लक्षात घ्या. सरळ मुलाखतीला जा तुम्ही. या ठिकाणी पेपरचं नाव वगैरे सांगण्याची काही गरज नाही. फक्त सदर जाहिरात कोणातरी पेपरमध्ये आली असं चांगलं सांगून द्यायचा. ओके, तर ही जाहिरात तुम्हाला छोटीशी आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा महत्त्वाच्या एका जबरदस्त जाहिरातीतून. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.